सातारा जिल्ह्यातील राजाचे कुर्ले गावातील रस्त्यावरील पुलाला मोठे भगदाड पडले असून त्यामुळे गावातील वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे की या भगदाडामुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो आणि जीवितहानीची शक्यताही नाकारता येत नाही. वारंवार बांधकाम विभागाला तक्रार करूनही अद्याप दुरुस्ती करण्यात आलेली नाही, अशी ग्रामस्थांची नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी तत्काळ पुलाची दुरुस्ती न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घालून दुरुस्तीची कामे हाती घ्यावीत, अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
नमस्कार, आपण या ठिकाणी राजाचे कुर्ले ते कराड या रोडवरती आहे आपण आता सध्या. तिथून एक 100 मीटर अंतरावर आल्यानंतर एक पूल आहे. त्या पुलाची आत्ताची अवस्था आपण बघतोय, तिथं भला मोठा असा डबरा पडलेला आहे. गेले 15 दिवसापासून हा पूल खचलेल्या अवस्थेत होता. प्रशासनाला 2-3 वेळा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासनाकडून फक्त शाब्दिक आश्वासनं देण्यात आली. तदनंतर 30 तारखेला एक पुलावरून पाणी गेल्यानंतर एकदा पत्रव्यवहार केलेला, तेव्हा सुद्धा त्यांचे काही लोक येऊन पाहणी करून गेली, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारची त्यांनी आपल्याला आश्वासन लेखी स्वरूपात दिलेलं नाही. आता जर हा खचलेला पूल जास्त प्रमाणात या बाजूला जर बघाय, गावकऱ्यांकडून एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करून सहकार्य करावे, अन्यथा गावाकडून एक अनोख्या पद्धतीनं आंदोलन होईल, याची प्रशासनाने दक्षता घ्यावी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.